लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात आज आठ जानेवारी आणि आठ जानेवारी रोजी बघा, ज्या माता भगिनींनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता, म्हणजे ज्यावेळेस योजना सुरू झाली होती ना त्यावेळेस, किंवा काही माता भगिनींनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता, हे खास करून ऑक्टोबरवाल्या पंधरा ऑक्टोबरवाल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांनी ऐका की ज्यांनी जुलैमध्ये आणि पंधरा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता, आजही अशा काही माता भगिनी आहेत की ज्यांना एकही रुपया अजून पण मिळाला नाही. मग तुम्ही म्हणाल नाही सर खरंच हे शक्य आहे का? तर होय, अशा आणखी पण बऱ्याचशा बघा बऱ्यापैकी तर मिळालेलेच आहे, पण पाच दहा टक्के आज पण आहेत. आजही बऱ्याचशा माता भगिनी कमेंट्समध्ये विचारतात की सर माझा फॉर्म मंजूर झालेला आहे, त्यानंतर माझा फॉर्म जुलैचा आहे, तरीही मला पैसे मिळाले नाही. कोणी म्हणतं सर माझी डी बी टी उशिरा झाली आहे त्यामुळे मला पैसे मिळाले नाही. खूप वेगवेगळे कारणं आहेत. तर जर समजा तुम्हाला आतापर्यंत एकही रुपया मिळाला नसेल तर खास करून हा व्हिडिओ डेडिकेटेड आहे जुलै आणि ऑगस्टवाल्या माता भगिनींसाठी. आता त्यांचं असं म्हणणं होतं की सर तुम्ही याच्याबद्दल काहीच बोलत नाही, जुलै आणि ऑगस्टच्या फॉर्ममध्ये आमच्या आणखी पैसे आले नाही, तुम्ही फक्त ऑक्टोबरचं बोलता किंवा आत्ताचं सांगता, पण मागे ज्यांचे पैसे आणखी अटकलेले आहेत तर काय कारण असू शकतात किंवा काय आम्ही बघायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आम्हाला कोणी सांगत तर नाही आहे. मग कमीत कमी तुम्ही तरी सांगा की जुलै आणि ऑगस्टवाल्या ज्या काय माता भगिनी आहेत त्यांनी खास करून कुठे चुकत आहे का ते पाहायची गरज आहे. तर तेच जे आहे मी या व्हिडिओमध्ये एक इतक्या विस्तृतपणे पटपट सांगतो, आला की मी संपूर्ण तुम्हाला एवढं डिटेलमध्ये सांगणार आहे की माझ्या मते याच्या पलीकडे तुम्हाला जे आहे एकही तुमचा मुद्दा सापडणार नाही. इथेच तुमचा कुठेतरी अटकलेला असणार आहे फॉर्म, तो तुम्ही जर का व्यवस्थितरित्या समजून घेतला मुद्दा तर मला नाही वाटत बघा तुम्हाला काही काळजी करायची गरज आहे. पहिला मुद्दा, फॉर्मचे स्टेटस पाहिजे आहे. बघा मी परत सांगायलो आहे, हे जे बोलायलो आहे मी खास करून परत सांगतो आहे, जुलै जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्या माता भगिनींनी जे आहे ज्या माता भगिनींनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता किंवा मंजूर पण झाला होता तर त्यांच्यासाठी आता ऑगस्टवाल्यांनी स्टेटस बघायची गरज नाही. पण पहिल्यांदा हेही सांगतो की सध्या वेबसाईट बंद आहे, नारी शक्ती ॲप बंद आहे, पण चालू होणार आहे आणि नवीन रूपामध्ये येणार आहे आणि त्याच्यापैकी माझ्या मते जे नवीन येईल ना त्याच्यामध्ये ऑप्शन पण खूप येणार आहेत असं मला वाटतं आहे. जसं की निराधार योजना होती, संजय गांधी निराधार योजना, तर त्याच्याबद्दल एक ऑप्शन क्रिएट झाला होता, नवीन एक ऑप्शन आला होता. पेमेंट कोणत्या बँकेत किती आलं आहे याबद्दल पण जे आहे माहिती आपल्याला नवीन पोर्टलवर मा आपल्याला मिळायला पा पाहायला भेटत होती. तर तसंच अपडेटेड आता दोन्ही येतील, नारी शक्ती ॲप पण आणि नारी आपली वेबसाईट पण लाडकी बहीण योजनेच्या. त्यामुळे वेबसाईट सुरू झाल्याच्या नंतर ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांनी खास करून ऐका, जर समजा तुमचा वेबसाईट सुरू झाल्याच्या नंतर पण अप्रूव्ड अशा प्रकारचं जर तुमच्या फॉर्ममध्ये स्टेटसमध्ये जर तुम्हाला तुम्ही पाहिल्याच्या नंतर कळालं तर समजायचं तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुमचा जर प्रश्न असा असेल की सर हे कसं पाहायचं, तर यावर कमीत कमी पाच ते दहा व्हिडिओ टाकलेत मी आणि स्वतंत्र व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये ए टू झेड फॉर्मची माहिती संपूर्ण काय काय असतं त्याच्यामध्ये सर्व मी तुम्हाला दाखवलेलं आहे. व्हिडिओच्या एकदा लिस्टमध्ये पहा.
म्हणजे अप्रूव्ड जर असेल तर समजायचं तुम्हाला पैसे जे आहेत येण्याचे, म्हणजे आता ज्यावेळेस वेबसाईट येईल ना तर त्यावेळेस अप्रूव्ड आलं तर शंभर टक्के तुम्हाला पैसे येणार, काळजी करायची गरज नाही. पण जर रिजेक्ट झाला असेल तुमचा फॉर्म तर लक्षात ठेवायचं आहे, मग इथे मात्र तुम्हाला अडचण निर्माण होऊ शकते. हे मी तुम्हाला जे आहे ते स्पष्ट सांगतो आहे. क्लिअर? उगाच तुम्हाला आशा लावेल आशा लावित नाही. जर रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही डायरेक्ट त्याचा पिच्चा पण सोडू नका. ज्यावेळेस रिजेक्ट झाला असेल तर रिजेक्ट होण्याचं कारण तुम्हाला कळत असतं. तिथे त्या कारणामध्ये असं एक डोळ्याचं आयकन असतं, त्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे तुमचं कोणत्या कारणामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे, जर दुरुस्ती करून सबमिट करतात असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये दुरुस्ती करा. पण जर तुमचा परमनंटली रिजेक्ट झाला असेल तर कोणी काही करू शकणार नाही मग. क्लिअर? कधी कधी परमनंटली रिजेक्टला पण ऑप्शन मिळतात. काही काही माता भगिनी डबल डबल फॉर्म भरतात आणि ते मग डायरेक्ट परमनंटली रिजेक्टमध्ये जातो तो फॉर्म. हेही सांगाल तुम्हाला. खास करून लक्षात ठेवा, अप्रूव्ड पाहिजे तुमच्या फॉर्मचं स्टेटस. जुलै आणि ऑगस्टला अशा माता भगिनींना ज्यांना आत्तापर्यंत पैसे आले नाही त्यांच्याबद्दल बोलतोय, अप्रूव्ड पाहिजे, रिजेक्ट नाही पाहिजे. नंबर एक. नंबर दोन, फॉर्मचे स्टेटसमध्ये तुम्हाला तिथेच जर गेला तुम्ही तर तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचं जे पोर्टलला आता पोर्टल सुरू झाल्याच्या नंतर तिथे एक ऑप्शन दिसेल. जर समजा तिथे जर येस आला असेल तुमच्या संजय गांधी निराधार योजनेच्या त्या नावाच्या खाली फक्त येस नाही तर नो, दोन्हीपैकी एकच येणार, दोन दोन येणार नाही. एक तर येस येईल नाही तर नो येईल. येस जर असेल तर समजायचं मिळणार नाहीत, काहीही करा मिळणार नाही. पण जर नो असेल तर काळजी करायची गरज नाही. परत सांगतो, नो असेल तर चांगला आहे, येस असेल तर नाही चांगलं. का? कारण संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी जवळपास महाराष्ट्र राज्यामध्ये पंचवीस लाख आहेत, तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. हे I hope की तुम्हाला कळालं असेल. मला परत सांगतो आहे, तिथे नो पाहिजे, नो असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत जुलै आणि ऑगस्टवाल्या माता भगिनींना. कोणीही तुम्हाला एवढ्या डेडिकेटेड माहिती देणार नाही, फक्त याच चॅनलवरती भेटते. क्लिअर? व्ह्यूजसाठी नाही तर खरंच सांगतो आहे, म्हणजे अभिमानास्पद नाही, अभिमानानं नाही सांगत, पण आपलं एकमेव चॅनल आहे की तुमच्या एक एक छोट्या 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 गोष्टींचे प्रश्नांचे उत्तरे आणि त्याचं जे गुंता आहे ते सोडवण्याचं काम करत आहे. क्लिअर? त्यामुळे कुठल्याही माता भगिनींना त्यांचा माझ्यावर एवढा विश्वास आहे की नाही इथे मला माहिती मिळू शकते, इथे मला माझं कारण जे आहे कळू शकतं. चला आपण मुख्य मुद्द्याकडे येऊयात. त्यानंतर बघा, जर जुलै ऑगस्टचा फॉर्म आहे, असे पण काही माता भगिनी आहेत बघा, परत सांगतो, अशा पण काही माता भगिनी आहेत आज बी त्यांचा फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवत आहे. आज पण फॉर्म पेंडिंगमध्ये आहे. कारण कोणते कोणते असू शकतात. तुम्ही असं नका बसू अपेक्षेवर की माझा होईल आज, उद्या, आज होईल, उद्या होईल, परवा होईल, असं नाही. नंबर एकचं कारण कागदपत्र स्पष्ट नसणे, म्हणजे क्लॅरिटीचं नाही. खूप कागदपत्र जुने आहेत ते तुम्ही अपलोड केलेत पोर्टलला, तर ते कागदपत्र जर का क्लॅरिटी दिसत नसेल तर त्यावेळेस पण तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये अटकतो. त्यानंतर बघा, चुकीच्या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करणे, म्हणजे उदाहरणासाठी जिथं रेशन कार्ड अपलोड करायचं होतं तिथं दुसरंच केलं अपलोड, चुकून झालं असेल कदाचित, त्यावेळेस पण फॉर्म पेंडिंग स्टेटसमध्ये असतो. क्लिअर?
नंबर दोन. नंबर तीन, अधिकाऱ्याच्या पुढे जे आहे फॉर्म आधी पण म्हणजे प्रलंबित असतो त्यावेळेस पण फॉर्म स्टेटस पेंडिंग दाखवत असतो. आता खास करून एक सांगतोय, ज्या माता भगिनींनी आता चौदा ऑक्टोबर, पंधरा ऑक्टोबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म त्यांनी भरलेला आहे आणि त्यांचा फॉर्म जर पेंडिंग दाखवत असेल तर त्यांच्यापैकी ज्यांचा ज्यांचा फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवत असेल तर त्यांच्यापैकी कोणीही काळजी करायची गरज नाही, तुमचा अर्ज जो आहे हा अधिकाऱ्यांच्या पुढे प्रलंबित असेल. पण ज्यांचा फॉर्म खूप जुना आहे तर ते कदाचित या दोन ठिकाणी त्यांचा फॉर्म अटकू शकतो. कागदपत्रे चुकीच्या ठिकाणी अपलोड करणे किंवा कागदपत्र क्लॅरिटी नाही त्या कागदपत्रांना चेक करून पहा, कदाचित तुमचं तसं जर असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही सुधारणा करू शकता. पण ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबरवाल्या माता भगिनींनी काय करायची गरज नाही, त्यांना त्यांचा फॉर्म जर पेंडिंग दिसत असेल तर येणाऱ्या टायमामध्ये तुमचा फॉर्म मंजूर होईल, काळजी करू नका. क्लिअर? सोबत सोबत सर्व सांगतोय मी तुम्हाला. त्यानंतर जुलै ऑगस्टचा फॉर्म आहे पण पैसे आले नाही, डी बी टीमध्ये काही अडचण असेल का? आता फॉर्मचं बोललो मी सर्व, त्या ह्या दोन तीन मुद्द्यातच तुमचा फॉर्म अटकणार आहे. कुठे? एक नंबर एक फॉर्मचा अप्रुव्हल स्टेटस, नंबर दोन संजय गांधीच्या तिथे योजनेच्या पुढे नो पाहिजे, नंबर तीन तुमचं फॉर्म जे आहे पेंडिंग असेल तर हे कागदपत्रे क्लिअरिटी पाहिजे किंवा योग्य ठिकाणी योग्य कागदपत्रे जो तुम्ही अपलोड केले पाहिजे. आता हे झालं फॉर्मच्या बाबतीत. आता आपण येऊयात डी बी टीकडे. आता डी बी टी जर केलेले आहे सर, मी सर्व सगळं ओके आहे माझं, पण मग मला पैसे काय येत नाहीत, याचंच मी उत्तर सांगतोय. आणि व्यवस्थित जर तुम्ही थोडं ऐकण्याची जर का ही मानसिकता दाखवली तर कदाचित तुम्हाला याच्यातनं तुमचा जो प्रश्न आहे तो सुटू शकतो. डी बी टीमध्ये बघा, जुलै ऑगस्टच्या फॉर्मबद्दल बोललो ना मी, पंधरा ऑगस्ट पंधरा ऑक्टोबरवाल्यांनी अजिबात जास्त लक्ष देऊ नका किंवा तुम्ही काळजी करू नका, तुम्ही याला रिलेट करू नका पाहू तुमच्या गोष्टी. फक्त पंधरा ऑक्टोबरवाल्यांनी समजून घेऊ शकता की अच्छा माझ्या पण या चुका होऊ द्यायच्या नाही मला येणाऱ्या वेळेमध्ये, कारण कोणी मला याचे उत्तर देणार नाही, माझे पैसे अटकून पडणार, मला आजचे उद्या आणि उद्याचे परवा असं होत राहणार आणि त्याच्यामध्ये आपण अटकणार. डी बी टीमध्ये जर डी बी टी खूपच जुनी असेल तर कदाचित समजा उदाहरणासाठी बघा, समजा एखाद्या माता भगिनीची डी बी टी उदाहरणासाठी सांगतो दोन हजार अठराची आहे, दोन हजार सतराची आहे, तर अशा वेळेस बघा कधी कधी पैसे येतात, पण असं नाही आलेले आहेत, मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहेत, आलेले आहेत, पण कधी कधी येत पण नाहीत. तर अशा माता भगिनींना जर डाऊट असेल जुलै ऑगस्टचा फॉर्म आहे, डी बी टी खूप जुनी आहे, तर त्यांनी पोस्ट बँकमध्ये जर डी बी टी केली, स्वस्तात मस्तात डी बी टी होती, स्वस्तात मस्तात अकाउंट खोललं जातं, तर तिथे तुम्ही खोलू शकता आणि नवीन डी बी टी करू शकता. हे संपूर्ण तुमच्यावर आहे. क्लिअर? हा तुमचा स्व स्वतःचा निर्णय आहे तो. त्यानंतर डी बी टीचे स्टेटस ॲक्टिव्ह नाही, म्हणजे डी बी टी आहे म्हणजे बँकमध्ये खातं खोललं म्हणजेच डी बी टी झाली असं नाही. बँकमध्ये जाऊन तुम्हाला स्वतः फॉर्म भरणं लागणार आहे डी बी टीचा, किंवा एन पी सी आय या वेबसाईटवर जाऊन गव्हर्नमेंटच्या तुमच्या मोबाईलच्या द्वारे तुम्ही तो फॉर्म भरू शकता. आणि D B T status active किंवा इनेबल, ॲक्टिव्ह म्हणजे एकच आणि इनेबल म्हणजे एकच, दोघांचा अर्थ एकच निघतो. तर हे पाहणं गरजेचं आहे, कोणत्या बँकेसोबत आहे हेही पाहणं गरजेचं आहे. काही काही माता भगिनींना असा पण प्रश्न असतो, सर मी जे लाडक्या बहिणीला जे दिलं खातं आणि माझी ॲक्टिव्ह डी बी टी दुसऱ्याच खात्याला आहे, तर अशा वेळेस बघा, अशा वेळेस पण येतात पैसे, पण खूप कमी चान्स आहे. त्यामुळे ज्या लाडकी बहीण योजनेचं खातं आहे त्याच्यासोबत डी बी टी करा, असं मी तुम्हाला इथे जे आहे सूचना देईल किंवा तुम्ही तसं फॉलो केलं तर माझ्या मते तुम्हाला अडचण येणार नाही. कारण अशा प्रकारची कोणीच माहिती देणार नाही तुम्हाला. तुमचे पैसे कितीही महिने आणखी पुढचे पाच महिने जरी अटकले, तुम्ही लाभार्थी असून जर मागं पडत असाल आणि आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो करून पण तुम्हाला ती माहिती मिळत नसेल तर तुमच्यापेक्षा मला पण खूप दुःख वाटेल त्या गोष्टीचं. नंतरचा बघा डी बी टी झालं. बँक खात्याबद्दल ज्यांचे जुलै ऑगस्टचे पैसे आहेत त्यांनी काय काय बँक खात्यामध्ये त्यांचे चुका होऊ शकतात. नंबर एक, जॉईंट खातं आहे. पूर्वी तर मला पैसे आले होते ना सर, मग आता काय प्रॉब्लेम नाही. नवीन नियमानुसार जॉईंट खात्यावर पैसे येणार नाहीत. खातं कसं पाहिजे मग? तुमच्या नावावर, स्वतःच्या नावावरच खातं पाहिजे. जे लाडकी बहीण योजनेचं तुम्ही जे नाव टाकलं ना पोर्टलला तुमच्या फॉर्म भरताना किंवा ॲपमध्ये, तर तिथे जे नाव आहे त्या नावाने तुम्ही खातं खोलायचं आहे. दुसऱ्याचं खातं चालणार नाही, जॉईंट खातं चालणार नाही. आणि आता पण मला आज बी तुम्हाला सांगतो, आज घडीला पण असे कमेंट्समध्ये मला वाचायला मिळतं की माझं सर जुनंच अकाउंट आहे, जॉईंट अकाउंट आहे, सॉरी जुनं नाही, जुनं असेल तर चालेल पण जॉईंट अकाउंट आहे, तर जॉईंट अकाउंट चालणार नाही, स्वतःच्या नावाने पाहिजे. बँक खात्याची माहिती चुकीची असणे. आता बऱ्याचशा माता भगिनींनी चुकीच्या पद्धतीने बँक खात्याची माहिती भरली. आता याला कोण काय करू शकतो का? येणाऱ्या टायमामध्ये ही अपडेट करण्याची तुम्हाला सुविधा उपलब्ध होईल, काळजी करू नका, पण यामुळे पण पैसे येऊ शकत नाहीत. त्यानंतर बँक खात्याची के वाय सीच केलेली नाही, पैसे आलेत, मी पोर्टलला जाऊन पाहिलेच नाही किंवा ॲप बंद आहे त्यामुळे मला तिथेही कळालं नाही, मग मला असा असं वाटतं आहे की जुलै ऑगस्टचे मला पैसेच नाही आले, असा तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण जर झाला तर एक स्वतःला प्रश्न विचारा की तुमच्याकडे असं खातं आहे का आणि त्या खात्याची के वाय सी केली नाही, कदाचित त्या खात्यामुळे पण तुमच्या अकाउंटला म्हणजे तुमच्या मोबाईलला रजिस्टर्ड मोबाईलला नंबर तेही आला नसेल, मेसेज आला नसेल की पैसे आले म्हणून, त्यामुळे के वाय सी ही गरजेची आहे. त्यानंतर बघा, जुन्या बँक खात्यामध्ये पण पैसे जमा होतात. कधी कधी बऱ्याचशा माता भगिनींना मी याच्यापूर्वी बघा म्हणजे खास करून पाचव्या हप्त्यामध्ये म्हणजे इलेक्शनच्या अगोदर बऱ्याचशा माता भगिनींना मी पहिल्यांदा सांगितलं की जुन्या खात्यामध्ये पैसे चेक करा. पहिलं आपलं चॅनल होतं की जुन्या खात्यामध्ये पैसे यायला कोणीही सांगितलं नाही, कुठेही आधिकारिक माहिती ती दिलेली नाही, तरी पण मी सांगत होतो जुन्या खात्यात पैसे चेक करा. जुन्या खात्यात बऱ्याचशा माता भगिनींना पैसे आले. त्यामुळे तुमच्याकडे जर जुनं खातं असेल, जुलै ऑगस्टचा फॉर्म आहे आणि त्या खात्यामध्ये जर का पैसे आले असतील तर लक्षात ठेवा ते कदाचित पैसे वापस जाऊन परत आले असतील आता सहाव्या हप्त्यामध्ये, तर ते पाहणं तुमचं काम आहे. क्लिअर? अशा प्रकारे तुम्हाला हे माहिती असावं. बघा कोणी सांगणार नाही, सर्व माता भगिनींना सांगतो, जर जुलै ऑगस्टचा फॉर्म एकही रुपया मिळाला नसेल तर तुम्ही तुमच्या फॉर्मला आता ज्यावेळेस स्टेटस आपलं अप्रूव्ह हे चालू होईल, वेबसाईट चालू होईल, तर अप्रुव्हल हे स्टेटस पहा. त्यानंतर बघा तुमच्या फॉर्मच्या पुढे संजय गांधी निराधार योजनेच्या पुढे नो पाहिजे. त्यानंतर बघा पेंडिंग स्टेटस जर असेल तर हे दोन कारणं तुमचे खास असणार आहेत. पंधरा ऑक्टोबरवाल्यांना पेंडिंगच्या फॉर्मला काळजी करायची गरज नाही, होऊन जाईल. डी बी टी जर असेल तर डी बी टी खूप जुनी असेल तर नवी डी बी टी करू शकता, खूप जुनी म्हणजे सात आठ दहा वर्षापूर्वीची. त्यानंतर बघा तुमची डी बी टी ॲक्टिव्ह स्टेटसमध्ये पाहिजे. त्यानंतर बघा बँक खात्याची चुकीची माहिती नाही पाहिजे, जॉईंट खातं नाही पाहिजे, के वाय सी केलेली पाहिजे आणि जर जुनं खातं असेल तर जुन्या खात्यामध्ये पण एकदा जाऊन पाहायचं आहे. तुर्तास मला असं वाटतं की तुमच्या मनामध्ये यापैकी एकही मुद्दा जर कदाचित हिट झाला आणि तुम्हाला वाटलं की अच्छा मला समजलं सर की माझं जॉईंट खातं आहे त्यामुळे मला पैसे येत नाहीत, पूर्वी आले ते पण आत्ता नाहीत, असं जर कुठलाही एखादाही मुद्दा जर तुमचा त्या मुद्द्यामुळे जुलै ऑगस्टचे पैसे जर मिळाले तर माझ्यामते हा व्हिडिओ कारणी लागला. खास करून परत सांगतोय, जुलै ऑगस्टच्या माता भगिनींनी या मुद्द्यामध्येच तुमची कुठेतरी अडचण असायला पाहिजे आणि असणारच, हीच तुम्ही पहा. अदरवाईज तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. फॉर्म मंजूर झाला होता, डी बी टी पण झालेली होती, मग पैसे का आले नाही जुलै ऑगस्टचे? तर इथेच याच व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर तुम्हाला सापडेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. जरी काही प्रश्न असेल जुलै ऑगस्टचा खास करून तर व्हिडिओच्या खाली मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्की त्याचं उत्तर देईल. धन्यवाद.